नमस्कार, स्वागत आहे आपलं द्वारकेश किचनमध्ये. तर आज आपण करून पाहणार आहोत एक बर्फी. ही बर्फी किंवा बर्फीचा प्रकार जर तुम्ही मिठाईच्या दुकानातून विकत आणलात ना, तर ही बर्फी 250 ते 300 रुपये किलोनी तुम्ही घेतात. तर अगदी तीच रिच टेस्ट असलेली बर्फी आपण घरी केली तर निम्म्यापेक्षा कमी खर्चामध्ये तयार होते आणि कुठल्याही ॲडव्हान्स साहित्याची गरज नाही, उदाहरणार्थ खवा किंवा कंडेन्स मिल्क. तर चालू करूयात डिटेल रेसिपीला. आता बर्फीच्या क्वांटिटीनुसार इथं आपल्याला थोडेसे dryfruits वापरायचे. सुरुवातीला घेऊयात एक 6 काजू, ग्राइंड करून घ्यायचे त्याला. काजू नंतर घेऊयात एक 6 बदाम. बर्फी बनवण्यासाठी ड्रायफ्रूट्समध्ये काजू आणि बदाम या दोनच dryfruits आपल्याला वापर करायचा आहे. आता वापरूयात विलायची. साधारण 3 ते 4 हिरव्या विलायची मी सोलून घेतलेत. साधारण अर्धी वाटी साखर घेतली मग इथे मी. तर साखरेसाठी एक घरातलं वाटी किंवा बाउलचं मेजरमेंट करा. आता काजू, बदाम आणि इलायचीबरोबर साखर पण ग्राइंड करून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली साखर, काजू, बदाम, विलायची हे सगळं अगदी बारीक आपल्याला पावडर करून घ्यायचं आहे. आता हे सर्व बारीक करण्यासाठी मी पल्स मोडवर ठेवलेलं नाही मिक्सर, चांगलं एक नंबरवर ठेवून एक ते 1.5 मिनटं चांगलं फिरवून घेतले सगळं साहित्य. हे पहा, एकदम पावडर आपल्याला फाईन करायचे, अगदी जाडसर असं रवाळ वगैरे काय टेक्स्चर ठेवायचं नाही, या पद्धतीचं बारीक टेक्स्चर आपल्याला पाहिजे. आता ह्या मिश्रणामध्ये मिसळायचे आपल्याला मिल्क पावडर. तर ज्या वाटीने आपण साखर मोजली ना त्याच वाटीने मोजून घ्यायचं मिल्क पावडर. तर मिल्क पावडर वाटी गच्च भरून घेतले. साखरेचं आणि मिल्क पावडरचं प्रमाण लक्षात ठेवायचं. अर्धी वाटी साखर असेल तर मिल्क पावडर घ्यायची वाटी गच्च भरून. आता हे सगळं मिश्रण एकमेकात मिसळण्यासाठी एकसारखा मिक्सर चालू नाही ठेवायचा, पल्स मोडवर मिक्सर चालवायचा आणि ऑन ऑफ करत साधारण 1 ते 1.5 मिनिटामध्ये हे मिश्रण चांगलं एकमेकात मिसळलं जातं. आता या पद्धतीने आपण काय केलं आहे, मिल्क पावडर चांगले बॅटरमध्ये मिसळून घेतलेलं आहे. जर मिल्क पावडर आणि बाकीचं सगळं पिठी साखर, काजू, बदाम ह्याचं जे आपण पावडर करून घेतली होती ना, ते पल्स मोडवर आपण फिरून घेतल्यामुळं चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. तर हे सगळं मिश्रण आता आपल्याला एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. मिश्रण काढताना शक्यतो पसरट भांड्यामध्येच काढा, त्यामुळं काय होतं आपल्याला बॅटर चांगलं मळता येतं. तर बर्फी तयार करण्यासाठी आपण वापरणार आहोत पांढरा ब्रेड. पांढरा ब्रेड वापरल्यामुळं काय होतं, आपली तयार होणारी बर्फी ही अगदी आकर्षक दिसते, कलर आकर्षक दिसतो. त्यासाठी पांढऱ्या ब्रेडचा वापर करायचा. ब्राऊन ब्रेडच्या कलरचा शक्यतो वापर करायचं टाळायचं. आता हे प्रत्येक स्लाइस आहे ना, त्याच्यामधला जो मधला पांढरा भाग आहे त्याचाच फक्त वापर करायचा आहे आणि ज्या कडा आहेत ना त्या कडा सगळ्या आपल्याला सुरीनी कापून काढायच्या आहेत. तर इथं एक ब्रेडचं स्लाइस आपण कापून पाहूयात. त्याच पद्धतीने सगळ्या 6 ते 7 पीस जे आपण मोजून घेतले नाहीत ना ते सगळ्याच्या कड्या याच पद्धतीने काढणार आहोत. लहान मुलांना मिठाई खूप आवडतात, त्यामुळे ही रेसिपी एकदम सोपी आणि सिंपल आहे. एनी टाईम तुम्ही घरामध्ये कधीही बनवू शकता आणि मोजक्या साहित्यातच तयार होणारी. तर हे पहा पांढरा भाग, याचाच फक्त वापर करायचा. आता ह्या राहिलेल्या कडा असतात ना फ्रेश ताज्या ब्रेडच्या आहेत, त्यामुळे तुम्ही दुधाबरोबर किंवा चहाबरोबर सर्व करा किंवा काय करा, ब्रेड क्रम्स करून ठेवलं ना कटलेट वगैरे तळायला ह्याचा चांगला वापर करता येतो आपल्याला.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपण काय केलं, सगळ्या ब्राऊन कडा काढून घेतलेत प्रत्येक स्लाइसच्या. इथं फक्त पांढरा भागच आपण यूज करणार आहोत ब्रेडमधला. तर इथं 7 स्लाइस झाले, तर एखादं स्लाइस जादा किंवा एखादा स्लाइस कमी झाला तरी काय फरक पडणार नाही आहे. आता इथं ब्रेडचे स्लाइस आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत. तर अगदी पूर्ण पावडर करायची नाही, तसं केलं तर काय होतं मग त्यामुळं आपली बर्फी खूप चिकट होते. चिकट बर्फी आपल्याला नको आहे, अगदी खुसखुशीत लागली पाहिजे बर्फी. त्यासाठी काय करायचं, ग्राइंड करताना बारीक रवाळ टेक्स्चर आलं पाहिजे, या पद्धतीने ग्राइंड करून घ्यायचं. आता पोहे खायच्या चमच्यानी साधारण 3 चमचे साय घेऊयात. तर ही साय अगदी आपली घरगुती आहे, दुधावरची काढलेली साय आहे. फ्रीजमध्ये जर आपण साठवून स्टोअर करून ठेवलेली असली तरी पण काय करायचं, थोडंसं एक 2-2.5 तासाला रूम टेम्परेचरवर येण्यासाठी बाहेर काढून ठेवायचं आणि एक अर्धा मिनटात ह्या सायला फेटूयात. त्यामुळे काय होतं, आपल्या बर्फीला चांगलं क्रीमी टेक्स्चर येतं. पहा, साय ना फेटून फेटून चांगली सिल्की झाली पाहिजे, आतमधले बारीक गुठळ्या वगैरे सगळ्या नाहीशा झाल्या पाहिजे. तर आता ही फेटलेली साय आहे ना, आपल्याला काय करायचं आहे, कोरड्या बॅटरमध्ये ह्या सायला मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, तर ज्यावेळेस आपल्याकडे साय उपलब्ध नसेल तर इथं 3 चमचे साजूक तुपाचा तुम्ही वापर केला ना तरीही चालतं. आता इथं आपण काय करूया, चमच्यानी व्यवस्थित सगळ्या बॅटरला ना साय चोळली जात नाही, त्यापेक्षा आपण हाताचा वापर करू. स्वच्छ हाताने काय करायचं, बॅटर चांगलं जेवढं आपलं सायमध्ये क्रीममध्ये मळता येईल ना तेवढं बॅटर मळून घ्यायचं. एक अर्धा मिनटं असंच मळून घेऊयात. तर अशा पद्धतीने ना फक्त सायमध्ये दुधावरच्या क्रीमवरतीच आपण हे प्रीमिक्स थोडंसं बाइंड करून घेतलं आहे. आपण मिक्सरमधून ना ब्रेडला काढलं होतं पहा, ब्रेडचे स्लाइस आपण बारीक करून घेतले होते. तर अगदी रवाळ टेक्स्चरवर बारीक करून घ्यायचं याला, याच्यापेक्षा पावडर नाही करायची. तर हे बारीक केलेलं आपण ब्रेड काय करूयात, तर सायमध्ये आपण जे बर्फीचं बॅटर तयार केले ना त्या बॅटरमध्ये आपल्याला हे ब्रेडचे ग्राइंड केलेलं ब्रेड काढून घ्यायचं, ट्रान्सफर करून घ्यायचं ह्या भांड्यामध्ये. तर ह्या अशा पद्धतीने ब्रेडच्या स्लाइसचा चुरा काय करायचा आपल्याला बाइंड करून घेतलेल्या बॅटरमध्ये व्यवस्थित एक अर्धा मिनटं काय करायचं, चांगलं मिक्स करत राहायचं या पद्धतीनं. आता घेतलं इथं फक्त पाववाटी दूध घेतले पहा, जास्त दूध घ्यायचं नाही. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला बॅटर थोडंसं लूज पाहिजे, खूप घट्ट झालं आहे, गरजेपुरतंच आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे पहा. तर ज्या वाटीने आपण साखर आणि मिल्क पावडर मोजून घेतली होती ना त्याच वाटीनी पाववाटी फक्त दूध घ्यायचं आहे. आता हे दुधाचा वापर एकदम न करता थोडा थोडासा करायचा आणि बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी तशी करून घ्यायची, कारण हे बॅटर खूप घट्ट आहे, थोडंसं लूज करून घ्यायला पाहिजे. तर बर्फीला पाहिजे तसं बॅटर आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. दुधाचा वापर करताना थोडासा सांभाळून करायचा, कारण खूपच लूज बॅटर झालं तर थोडं बर्फी सेट व्हायला आपल्याला उशीर लागतो. त्यामुळे काय करायचं, अगदी सांभाळून दुधाचा वापर करायचा. हे पहा, आपला डो इथं तयार आहे. पाववाटीतलं अगदी थोडं दूध पण शिल्लक आहे आपलं. आता पाववाटी जे दूध घेतलं होतं ना त्यातलं फक्त एवढं दूध शिल्लक राहिले पहा इथं. तर आपल्या घरामध्ये जर अगदी इमर्जन्सीमध्ये बटर पेपर जर आपल्याकडे नसेल उपलब्ध तर काय करायचं, अगदी वहीचे आपले जे कोरे पान असेल जाडपैकी बघून घ्यायचे आणि ज्या आकाराच्या तुम्ही ह्याच्यामध्ये घालणार आहेत, भांड्यामध्ये घालणार आहेत त्या आकाराचा पेपर कापून घ्यायचा. त्याला भरपूर तूप लावून काय करायचं, चांगलं तुपाने ग्रीस करून घ्यायचं. अगदी उत्तम प्रकारचं हे बटर पेपर तयार होतो.
इथं काय करूयात आपण, जो केक तयार करतो ना त्या भांड्याचा वापर करा तुम्ही. चौकोनी असू दे किंवा अगदी तुमचं गोल असू दे, कुठल्याही आकाराचा बटर पेपर आपला घरगुती तयार करायचा आणि त्याच्यामध्ये हा बटर पेपर चांगला व्यवस्थित घालून घ्यायचा. हा घरगुती बटर पेपर आपण भांड्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. तर ह्याच भांड्यामध्ये आपण काय करायचं, बर्फीचा डो सगळीकडे पसरून घेऊयात. बर्फीचं बॅटर जेवढ्या क्वांटिटी असेल त्या पद्धतीने पसरून घ्यायचं. पहा, बर्फी तयार होणारी बर्फी ही आपली खूप पातळही नाही झाली पाहिजे जाडीला आणि खूप जाडही नाही झाली पाहिजे, मध्यम जाडीची आपल्याला बर्फी बनवून घ्यायची आहेत. तर अगदी व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे बॅटर. तर बर्फीचं जेवढं बॅटर आपण तयार केलं होतं ना सगळं बॅटर आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घेतले पहा बॅटर. आता हे 1.5 तासासाठी आपल्याला काय करायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपलं चांगलं बर्फी सेट होते. तर बर्फीला सेट होण्यासाठी ह्याला 1.5 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात. आता साधारण 1.5 तास झाल्यानंतर ना आपण बर्फी बाहेर काढून बघूयात. तर थोडंसं बर्फी सेट झाली की नाही हे तपासून पाहण्यासाठी काय करायचं, बोटाने चांगलं चेक करून घ्यायचं. तर सगळ्या बाजूनी बर्फी चांगली सेट झाली पाहिजे. तर वेळ इथं कमी जास्त लागू शकतो, कारण आपलं बॅटर जर थोडंसं लूज झालं ना थोडं जास्त उशीर लागतो, त्यामुळे घाबरण्याचं काहीच कारण नाही. परत एक 10 ते 15 मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून घ्या आणि बॅटरला चांगलं सेट करून घ्या. आता काय करूयात, एक पसरट स्टीलचं ताट घेऊयात आपण आणि ताट काय करायचं, उलटं ठेवायचं त्या केकच्या डब्यावर आणि काय करायचं, परत पलटी घ्यायचं या पद्धतीने असं आणि डब्यावर थोडंसं जोरात मारायचं. त्यामुळं काय होतं, बर्फी आपली चांगली निसटते आतून. तर हे पहा, अशी बर्फी एकदम मस्त आपली सेट झालेली आहे. आता काय करायचं, बटर पेपर अगदी अलगद काढायचा, थोडंसं जरा काय करायचं, तर बर्फीवरचा बटर पेपर काढताना थोडंसं अलगद काढायचं, घाई करायची नाही. सगळ्या बाजू कडा अगोदर सोडून घ्यायच्या. आणि ज्यावेळेस आपण घरगुती बटर पेपर तयार करतो ना त्यावेळेस थोडंसं तुपाचं किंवा तेलाची काटकसर करायची नाही, भरपूर तुपाने किंवा तेलाने चांगलं ग्रीस करायचं, म्हणजे व्यवस्थित बटर पेपर तयार होतो. तर अलगद आपण काढून घेऊयात. तर हे पहा, अगदी घरगुती बटर पेपर आपण तयार केला आहे, तरी पण कुठं आपल्याला अडचण आली नाही, अगदी अलगद निघाला आहे बटर पेपर. तर अशा पद्धतीने भरपूर जरा तूप लावायचं, म्हणजे बटर पेपर व्यवस्थित निघतो. ओके, मस्त निघाले. तर बर्फी पण आपली चांगली सेट झाली आहे पहा इथं. तर आता ह्या सेट झालेल्या बर्फीला आपल्याला गार्निशिंग करायचं आहे. थोडंसं सिल्वर पेपर आणि पिस्त्याने ह्याला गार्निश करूयात. गार्निशिंग केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बर्फीच्या वड्या पाडायच्यात. तर ज्या आकाराचे तुम्हाला आवडतात ना त्या आकाराच्या तुम्ही वड्या पाडू शकतात पहा. तर अशा पद्धतीने ना चाकूच्या सहाय्याने काय करायचं, चौकोनी किंवा डायमंड आकाराचे बर्फ्या पाडायचे. जर तुम्हाला गोल आकाराची बर्फी पाहिजे असेल तर आपले स्टीलचे छोटे चटणीचे डबे असतात किंवा औषधाच्या बाटल्या असतात ना, त्याच्या टोपणाच्या सहाय्याने गोल आकाराच्या सुंदर बर्फ्या होतात. तुम्हाला जो आकार पाहिजे असेल तो आकार तुम्ही देऊ शकतात. गोल बर्फ्यासुद्धा दिसायला खूप सुंदर दिसतात. कडा ज्या असतात ना जास्तीचा भाग तो काढून टाकायचा. आता जे कट करून तयार आहेत ना आपल्या वड्या, ते एका प्लेटमध्ये कशा काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने थोड्याशा लांबट आणि चौकोनी आकाराच्या वड्या पाडलेत. तुम्हाला ज्या आकाराच्या पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही पाडू शकता. तर हे पहा, अगदी रेडीमेड दुकानातून आणल्यासारखी मिठाई झाली आहे पहा आपली, किती मस्त झाली आहे बर्फी. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल ना, आपल्या द्वारकेश किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.